Hello friends and welcome back to my YouTube video. मागचा व्लॉग तुम्ही तर पाहिलाच असन आणि आता हा व्लॉग कायचा आहे हे तर तुम्ही समजलेच असन. तर फायनली आम्ही घरून निघालो आणि आमची ट्रेन होती रात्रीची दीड वाजता. पण आम्हाला दोन तीन घंटे अगोदरच निघा लागेन, काऊन की ट्रेन पकडा लागते ना, मग वेळेवर पोचून चालत नाही. मग सगळेले बाय म्हणून सगळेच्या भेटीगोटी घेऊन आम्ही निघालो जासाठी. रात्रीचे वाजले होते दहा सव्वा दहा आणि आता थंडीचे दिवस आहेत तर कोणी बाहेर दिसून पण नाही राहिलं. आमच्या इकडे नाही तर अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत लय लोक दिसतात बसलेले. मग बसलो आम्ही गाडीत आणि निघालो अकोल्याले जासाठी. अकोल्यावरून आमची ट्रेन होती. मग फायनली पोचलो आम्ही अकोला जंक्शनवर, म्हणजेच अकोल्याच्या स्टेशनवर. मग निघालो आम्ही प्लॅटफॉर्मवर जासाठी. प्लॅटफॉर्म एवढं दूर होतं की बापरे. पाहू शकता तुम्ही अकोला रेल्वे स्टेशन. आणि आम्हाला जास्त करून रात्रीचीच रेल्वे काऊन भेटते काय माहीत बाबा. सगळी झोपही खराब होते आणि जाणं येणं सगळी दगदग होते. मग पाहू शकता किती वेळचं चलूनच चलून राहिलो, पण आमचं प्लॅटफॉर्म काही येऊन नाही राहिलं. स्टेशनवरचा वरचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही कसा दिसून राहिला तो. मग फायनली पोचलो आम्ही प्लॅटफॉर्मवर. आता पाहून राहिलो ट्रेनची याची वाट. मग फायनली आमची ट्रेन आली. आता जातो आम्ही त्यात बसासाठी. मग ट्रेनमध्ये आम्ही आमचं लगेज गिगेज ठेवलं आणि सर्वेले बाय करासाठी गेटवर आलो. बाय. मग आमची ट्रेन निघाली. मग अंदर गेलो, आमची शीट गीट बरोबर केली आणि डायरेक्ट झोपूनच राहिलो. मग सकाळ झाली. सकाळ झाल्यावर आली फ्रेश व्हाले. मग ट्रेनमधून आलं चहा बिस्किट, ते खाल्लं.
गरम पाणी.
मग एका ठिकाणी ट्रेन उभी राहिली, प्लॅटफॉर्म आला असन ना म्हणून. मग थोड्याच वेळानं येणं नाश्ता पाठवला आमच्यासाठी, तर तो नाश्ता करू राहिलो आम्ही. पाहू शकता नाश्त्यात काय काय आलं तर ब्रेड आली, त्यासोबत थोडंसं काहीतरी आलं, आम्हाला बनवून घ्या लागते आणि ज्यूस पण आला. मग ट्रेन थांबली होती. आम्ही म्हटलं थोडंसं बाहेर उतरावं, रातभराचं दिवसभराचं निरा बसलो बसलो झोपलो झोपलोच होतं, तर मग थोडंसं बाहेर चक्कर मारून आलो आम्ही. मग एक वाजला, मग जेवणासाठी आमच्यासाठी ताट आले होते. जेवणात पाहू शकता किती व्हेरायटीज आहे. दाल चावल आहे, भाजी आहे, दही पण आली. आता आम्ही करतो मस्त जेवण. मग आमचं जेवण वगैरे झालं. आता बसलो होतो मस्त बाहेरचा व्ह्यू पाहत.
मग ट्रेनमध्ये पाच वाजता पण थोडंसं खायला येते काहीतरी, तर मग ते आलं, मग ते पण खाऊन राहिलो आम्ही. आणि हे भाऊ पहा, आमची सीट राहिली आणि दुसऱ्याच्या सीटवर येऊन बसले आणि मस्त चहा पिऊन राहिले. अजून म्हणतात की पूर्ण ट्रेन खालीच आहे म्हणते, आता सर्व उतरूनच राहील तर तूही बस म्हणते इथं. आता आलं टाटानगर. हे सिटी पाहू शकता किती मस्त आहे. तर रात्री तर एवढं मस्त दिसून राहिलं. आता याच्यातून कॅमेरातून एवढं काही स्पष्ट ओळखायला नाही होऊन राहिलं, पण एवढं सुंदर वाटत होतं ते रिअलमध्ये की बापरे, मस्त मोठ्या मोठ्या इमारती आणि ते लाइटिंग आणि खूपच सुंदर दिसत होतं. मग फायनली आमचं स्टेशन आलं, सगळं आवरून राहिलो आम्ही. बॅग गिग जे पॅक करायची होती ते पॅक करून राहिलो. मग उतरलो आम्ही रेल्वेतून. मग निघालो आम्ही स्टेशनच्या बाहेर जायसाठी. आणि आमचा डब्बा एवढा मागं होता की आम्हाला एवढ्या दूर चलत जावं लागलं की बापरे. मग आलो प्लॅटफॉर्मवर, मग थोडंसं बसलो बा, चलत चलत येऊन लय थकलो होतो. तर आता तुम्ही गेस करू शकता की मी कुठं आली आहे. तर आम्ही आलो आहे कोलकात्याला, हावडा रेल्वे स्टेशनवर. आता तुम्ही म्हणसान तुम्हाला तर गुवाहाटीला जावं लागते, तुम्हाला तर आसामले जावं लागते. तर हो, आम्हाला जावं लागते आसामले, पण आमची कोलकात्यावरून आहे फ्लाईट. तर आता आम्ही निघालो होतो एअरपोर्टले जायसाठी. पाहू शकता तुम्ही हावडा रेल्वे स्टेशन बाहेरून कसं दिसते. तर मग बाहेर थोडंसं थांबलो, चहा गी घेतला आणि तिथून एअरपोर्टले जासाठी केली कॅब. तर मग बसलो कॅबमध्ये. समोर तुम्ही पाहू शकता जुन्या जमान्यातली रेल्वे कशी ठेवली आहे, तर कोळशावर चालणारी आहे ते. कोलकाता सिटी. आम्ही चाललो हावडा ब्रिजवरून. हावडा ब्रिज पाहू शकता तुम्ही कसा आहे तर. मग फायनली पोचलो आम्ही एअरपोर्टवर. एअरपोर्टचा बाहेरचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही कसा आहे तर. नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट, कोलकाता. तर मग पोचलो आम्ही एअरपोर्टवर. एअरपोर्ट तर पहा किती मोठा आहे हे, बापरे. आणि दूर दूर तक किती लाईट दिसून राहिली त्याच्या. मग आम्ही एंटर झालो एअरपोर्टच्या अंदर. मग आमची बॅग गिग चेकिंग करणं झाली. एअरपोर्टच्या अंदरचे दुकानं पण भल्ले एक्सपेन्सिव्ह असतात बापा ते. मग यात चालणाऱ्या याच्यावर उभं राहिलो बा आम्ही. मला तर एवढा भेव लागे, असं वाटते की पडतो की काय, पण याच्यावर चला लागते म्हणे बा. मग चलत गेलो आम्ही आरामानं आरामानं.
पाहू शकता एअरपोर्ट किती मोठा आहे, तर प्रत्येक गेटवर लोक वेटिंग करताना बसलेले दिसूनच राहिले असतील तुम्हाला. बापा बापा किती गर्दी होती इथं. आमची तिकीट गिकीट भेटली होती आम्हाला, बसलो होता आम्ही फ्लाईटची वाट पाहत. आमची यावेळेसची तिकीट होती स्पीडजेटनं. आम्ही रात्री आलो होतो एअरपोर्टवर आणि फ्लाईटची वाट पाहता पाहता एकदम सकाळच झाली, आम्हाला कधीच काहीच माहीत नाही पडलं. हे इंडिगोची फ्लाईट लागली होती टेक ऑफ करासाठी. फर्स्ट टाइम मी एरोप्लेननं ट्रॅव्हल केलं तर इंडिगोनंच केलं होतं. बाजूनं जी गेली ती इंटरनॅशनल फ्लाईट आहे. फायनली आमच्या फ्लाईटचा टाइम झाला, आता चाललो आम्ही फ्लाईटमध्ये बसासाठी.
स्पीड जेट भेटेन का आपल्याला इथं? हे ना आपली.
मग आमचं चेकिंग झालं, आता बसलो आम्ही फ्लाईटमध्ये.
To expedite departure, we request all the passengers to take their seats with the help of seat numbers written on the overhead bin. Please place your hand luggage under the seat.
मग फायनली आमची फ्लाईट लागली होती टेक ऑफ करासाठी. आणि जेव्हा ते स्पीडनं चले ना, मला असं वेगळंच वाटत होतं आणि ते स्पीड आणि काय ते एकदम वेगळंच, पोटात वेगळंच होत होतं माझ्या. फर्स्ट टाइम जेव्हा बसली होती मी तेव्हा नाईटमध्ये बसली होती. आता डे आहे, आता डेमधलं सगळं बाहेरचं दिसते, नाईटमध्ये एवढं काही दिसत नव्हतं. टर्न घेतला रनवेवर जासाठी. आता फ्लाईट रनवेवर धावत आहे आणि एवढी स्पीडनं धावत आहे, ते धावता धावता कधी उडली काही माहीतच नाही पडलं. आणि असं वेगळं वाटत होतं, असं की जसं एखाद्या झुल्यात बसलो आपण. मग फायनली फ्लाईट टेक ऑफ झाली. तुम्ही पाहू शकता सध्याचा बाहेरचा व्ह्यू किती मस्त दिसून राहिला. तर मग आम्हाला दिसल्या हिमालया पर्वतरांगा, ते मस्त पहाड आणि त्याच्यावर बर्फ एवढं सुंदर दिसत होतं ना ते की बापरे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसून राहिलं ते, आणि ते वेगळंच दिसून राहिलं, मस्त पांढरं पांढरं आणि बाकीचं आकाश एवढं मस्त दिसत होतं. थोड्या पुढं गेल्यावर प्लेननं टर्न घेतला, आता होत आहे प्लेन लँड. मग आमचं प्लेन लँड झालं. आता आम्ही पोचलो गुवाहाटीले. मग आम्ही प्लेनमधून उतरलो एअरपोर्टवर, आता जातो आम्ही डायरेक्ट क्वार्टरवर. तुम्ही पाहू शकता गुवाहाटी एअरपोर्टवरचा एक्झिटचा व्ह्यू किती सुंदर दिसून राहिला.
म्हणजे माझ्या खांद्यावर हात ठेव ना आणखी.
तर
आपण अंदरून.
मग आम्ही आमचं लगेज गिगेज घेतलं. आता निघालो आम्ही एअरपोर्टच्या बाहेर. मग तिथून ॲटो केला एअरपोर्टच्या बाहेर जासाठी. मग बसमध्ये बसू आणि जाऊ डायरेक्ट कॅम्पले. ब्रह्मपुत्रा रिव्हर. मग फायनली पोचलो आम्ही आमच्या कॅम्पले. Bye bye.